नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. लवकरच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत आहे. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामी भक्त ही स्वामींची सेवा करत असतात, परंतु काही स्वामी भक्तांना ही स्वामी सेवा करणे जमत नाही. तर अशा लोकांनी स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त 21 दिवसांची प्रभावी सेवा करायची. रोज आपल्याला 5 मिनिटे ही सेवा करायची आहे. तर ही सेवा कोणती करायची हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया.
21 दिवसामध्ये श्री स्वामी समर्थांची तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढी सेवा या काळामध्ये करायची आहे. जर तुमच्याकडे काहीच वेळ नसेल आणि तुम्हाला जर समर्थांची सेवा करायची आहे तर तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थांची सेवा करू शकता, परंतु पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून ही सेवा करायला हवी. तर तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त समर्थांची सेवा करायची असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला हा तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. बघा, तुमच्याकडे काहीच वेळ नसेल आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थांची सेवा करायची असेल तर तुम्ही काम करताना सुद्धा समर्थांची ही सेवा करू शकता. काम करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणू शकता. जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने ही सेवा केली तर नक्की स्वामी समर्थ तुमची ही सेवा मान्य करून घेतील आणि त्याचे फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर आपल्या देवघरामध्ये समर्थांचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि एका ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचे आहे. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणाल त्यावेळेस तुम्हाला या ग्लासवरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थांचा 11 वेळा श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला या ग्लासमधील पाणी सर्व आपल्या घरातील सदस्यांना तीर्थ म्हणून द्यायचे आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या घरामधील ज्या काही समस्या आहेत, मुलांमध्ये प्रगती होत नसेल, घरामध्ये कोणी आजारी असेल तर नक्कीच त्यांच्यामध्ये फरक जाणवून येईल. घरामध्ये आर्थिक अडचणी असतील त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल.
आणि जर तुमच्याकडे खरंच वेळ नसेल तर तुम्ही उठता बसता कोणतेही काम करत असताना श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणू शकता, परंतु पूर्ण श्रद्धेने हा मंत्र म्हणायचा आहे. त्यामुळे नक्की समर्थ तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमची ही सेवा मान्य करून घेतील. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्की 11 वेळा देवासमोर बसून, समर्थांच्या फोटोसमोर बसून श्री स्वामी समर्थांचा 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. यानंतर दुसरी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. बघा, नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद असते. बघा, तुम्ही सतत नामस्मरण करत राहिला तर तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल.
नामस्मरण ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. त्यामुळे तुम्ही या 21 दिवसांमध्ये जेवढे शक्य होईल तेवढे नामस्मरण करा. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसून नामस्मरण करू शकता, परंतु जर तुमच्याकडे वेळच नसेल तर तुम्ही उठता बसता कोणतेही दैनंदिन काम करताना हे नामस्मरण करू शकता. जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केली तर स्वामी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील. तुमची साधी भोळी आणि छोटीशी सेवासुद्धा स्वामी महाराज मानून घेतील. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर नुसत्या नामस्मरणाने सुद्धा या अडचणीवर मार्ग मिळेल. त्यामुळे आवर्जून या 21 दिवसामध्ये तुम्हाला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. स्वामी भक्तांसाठी आणि स्वामी सेवेकऱ्यांसाठी ही 21 दिवसांची सेवा अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे न चुकता तुम्ही ही सेवा करायला हवी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हीही स्वामी भक्त असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.